काय यार गोंदा, अर्ध्यातच संगत सोडून गेलास. तू असा होतास, सगळ्यांच्यात लगेच मिसळायचास. शांत, संयमी, हसतमुख, प्रामाणिक, कष्टाळू असं सगळं गुण होतं तर तुझ्यात. तुला कुठलं काम सांगितलं, कुठं जायचं असलं, लय लांबड न लावता लगेचच बरोबर यायचास. अरे आमचाच काय, आमच्या घरच्यांच्या गळ्यातला तू ताईत होतास. सगळी म्हणायची पोरगं असावं तर गोंदासारखं. जीवापाड मैत्री जपावी अरे तर ती तूच. तुझा मैत्रीतला गोतावळा लय मोठा होता रे. घरची गरीब परिस्थिती बदलण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तुझी तयारी लय भारी होती. तू पोलीस होणार नाहीतर फौजी तरी आम्हाला लय गॅरंटी होती. तू मैदानावर स्वतःसाठी सराव करता करता दुसऱ्याशनी बी शिकवायचास. तुझी अनपेक्षित एक्झिट काळजावर घाव करून गेली र. तू नेहमी दुसऱ्यासाठीच जगलास आणि शेवटी दुसऱ्याला जगवताना स्वतःच्या जीवाला मात्र मुकलास. काय सांगू यार, तुझ्या वाचून हायस्कूलचं मैदान सुनं सुनं झालंय र. खरंच यार, तुझी मैत्री आज पुरकी झाली रे. किसरूळ तालुका पन्हाळा येथील गोविंद कृष्णा तातकिरे या बावीस वर्षीय तरुणाचा नुकताच कासारी नदीत बुडून मृत्यू झाला. त्याला गोंदा नावानं सर्वजण ओळखायचे. त्याचा मोठा मित्रपरिवार होता. एकुलता एक असणाऱ्या गोंदाच्या निधनानं त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. त्याचबरोबर त्याचे मित्रही अजून सावरलेले नाहीत. त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी गावातून कॅन्डल मार्च काढण्यात आला. शेकडो तरुण तरुणी व शाळकरी मुले यामध्ये सहभागी झाले होते. हातात पेटत्या मेणबत्त्या घेऊन गावातून निघालेल्या कॅन्डल मार्चची एस टी बस थांब्यावर येऊन सांगता झाली. या ठिकाणी गोंदाच्या भावपूर्ण श्रद्धांजली डिजिटल बोर्डसमोर मेणबत्त्या ठेवून गोंदाच्या आत्म्यास चिरशांती लाभावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. घरची गरीब परिस्थिती बदलण्यासाठी नशिबावर अवलंबून न राहता गोंदानं कष्टाला, मेहनतीला, सरावाला महत्त्व दिलं. पोलीस भरती आणि आर्मी भरतीचं स्वप्न उराशी बाळगलं. केवळ स्वतःसाठी सराव न करता इतर तरुण तरुणींनाही तो मार्गदर्शन करत होता. अपयश आलं तरीही तो कधी खचला नाही. आई वडिलांना शेतीच्या कामात मदत करत त्याचा सराव सुरू होता. धावण्याबरोबर पोहण्याचा त्याला खूप छंद होता. पट्टीचा पोहणारा अशी त्याची ओळख होती. अनेकांना त्यानंच पोहायला शिकवलं. याच त्याच्या छंदानं त्याचा घात केला. पोर्ले धरणाजवळ तो मित्रासोबत पोहायला गेला होता. वरच्या धरणाच्या तुंबलेल्या पाण्यात पोहला तो शेवटचाच. तिथं नेमकं काय घडलं परमेश्वरालाच माहीत. धरणाच्या खालच्या बाजूला गावातील काही अल्पवयीन तरुण अंथरूण धुवायला गेले होते. मित्रासोबत गोंदा त्यांच्याजवळ गेला. त्यातील एक मुलगा पोहताना बुडत असताना त्याला वाचवताना गोंदानं जीव गमावल्याची चर्चा आहे. ते काहीही असो, जो आवडे सर्वांना तोचे आवडे देवाला या म्हणीप्रमाणे एका गुणी तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. त्याची उणीव नेहमीच त्याच्या कुटुंबियाबरोबर मित्रपरिवाराला भासणार आहे.